तर मस्त मोकळा सुटसुटीत आणि चमचमीत असा वाटाणा भात तयार झालेला आहे. अगदी झटपट असा तयार होतो आणि खायला तेवढाच मस्त असा लागतो. फक्त 10 मिनिटातच हा वाटाणा भात तयार होतो. मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी अगदी झटपट असा हा वाटाणा भात आहे. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा. वाटाणा भात करण्यासाठी इथं मी 1 कप बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही आवडीनुसार कोणतेही वापरू शकता. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि 10 मिनिटांसाठी भिजत ठेवू. तोपर्यंत भातासाठी फोडणी तयार करून घेऊ, म्हणजे भात अगदी झटपट तयार होतो. त्यासाठी कुकरमध्ये 1 ते 1.5 छोटी पळी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर तमालपत्रीचं पान, अर्धा चमचा जिरं, एक हिरवी वेलची, 2 लवंग, अर्ध चक्री फूल आणि दालचिनीचा छोटा तुकडा घालू आणि हे खडे मसाले थोडे तेलामध्ये परतून घेऊ. खडे मसाले थोडे परतून झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा घालू उभा चिरलेला आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा चांगला मऊसर होई तोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेऊ. तर आलं लसूण पेस्टसुद्धा चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घालू उभा चिरलेला आणि टोमॅटो थोडा मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर होई तोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालू, पाव चमचा लाल तिखट घालू. त्याचबरोबर इथं मी 1 चमचा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. तर एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातल्यामुळे मस्त अशी खड्या मसाल्यांची चव लागते भाताला. त्याचबरोबर अर्धा चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ, 1 वाटी ताजे वाटाणे आणि एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून चिरून घातलेला आहे. आता मसाला आणि वाटाणा आणि बटाटा चांगले तेलामध्ये आपण परतून घेऊ. साधारण 1 मिनिटभर तेलामध्ये मसाला आणि वाटाणा बटाटा चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर बटाटा घालायचा नसेल तर फक्त वाटाणा घालून भात तुम्ही बनवू शकता. तर मसाले आणि वाटाणा बटाटा चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये भिजवलेले तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. अगदी अलगद हाताने हा तांदूळ मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, म्हणजे तांदूळ तुटत नाही. तर तांदूळ चांगला मसाल्यामध्ये बघू शकता मिक्स करून घेतलेला आहे किंवा चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालू.
तांदळामध्ये गरम पाणीच घालायचं म्हणजे भात झटपट आणि मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. तर 1 कप मी तांदूळ घेतलेले, त्याच कपाने मी 2 कप गरम पाणी करून यामध्ये घातलेला आहे. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचं म्हणजे भात चांगला मऊसूत आणि मोकळा सुटसुटीत तयार होतो. त्याचबरोबर 1 चमचा मी साजूक तूप घातलेला आहे. मस्त चव लागते भाताला तूप घातल्यामुळे. पाणी घातल्यानंतर उकळी आलेली आहे. आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेऊ कुकरच्या. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त झटपट असा वाटाणा भात तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. तर बघू शकताय मस्त असा मोकळा सुटसुटीत असा वाटाणा भात तयार आहे. खायला तर एक नंबर लागतोच आणि अगदी झटपट असा तयार होतो. थंड झाल्यानंतर अजून मोकळा सुटसुटीत असा हा भात तयार होतो. रायता आणि हा गरमागरम वाटाणा भात खायला एक नंबर असा लागतो. वरण किंवा डाळीच्या आमटीसोबत सुद्धा हा भात तुम्ही खाऊ शकता, मस्तच लागतो. तर झटपट असा तयार होणारा वाटाणा भात तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.